आणि मनोज जरांगे पाटील यांना 6 आमदार आणि 2 खासदारांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय. यातली विशेष बाब ही आहे की यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही आमदारांचा सुद्धा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके, विजयसिंग पंडित आणि राजू नवघरे यांनी मनोज जरांगे पाटील यांना आपला पाठिंबा घोषित केलाय. शिवसेनेच्या एका आमदारानं मनोज जरांगे यांना पाठिंबा घोषित केलाय. त्यामुळे एकूण 9 लोकप्रतिनिधी आहेत सध्याचे ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांना आपला पाठिंबा घोषित केलाय. कोण कोण आहेत हे 9 लोकप्रतिनिधी, एक नजर टाकूयात त्यांच्या नावावर. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंग पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके दोघेही अजित पवारांचे आमदार आहेत आणि या दोन्ही आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांना आपला पाठिंबा घोषित केलाय. सोबतच राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे यांनीही जरांगेंना पाठिंबा घोषित केलाय, तर शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा त्यांना पाठिंबा घोषित केलाय. संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत, तर बजरंग सोनावणे हे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार आहेत. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार खासदार राम ओमराजे निंबाळकर आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला.